आज जर अण्णाभाऊ जिवंत असते तर माझ्यासारख्या सामान्य माणसाच्या विचारामध्ये, डोक्यामध्ये जे बौद्ध धर्माची शिकवण घर करून बसलेली आहे किंवा जो सनातनी हिंदू धर्म आहे त्याची जी चीड किंवा ज्यांची जी शिकवणीचा राग माझ्यासारख्या सामान्य माणसाच्या डोक्यामध्ये आहे तोच राग अण्णाभाऊंच्या डोक्यामध्ये असता. आणि मी जसा बौद्ध धर्म स्वीकारला तसाच बौद्ध धर्म अण्णांनी सुद्धा आज जर अण्णा जिवंत असते तर स्वीकारला असता.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान, जय अण्णा. आज आपण या ठिकाणी पुण्यातील पिंपरी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकमध्ये आहोत आणि आज आपल्यासोबत आहेत
लक्ष्मण भाऊ साळवे.
लक्ष्मण भाऊ साळवे. आणि त्यांचं आपल्यासोबत असण्याचं कारण असं की आण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती आहे आणि त्यानिमित्ताने लक्ष्मण भाऊ साळवे यांचे विचार अतिशय अमूल्य आहेत आणि ते अमूल्य विचार आपणा सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहे. लक्ष्मण भाऊ साळवे हे पूर्वाश्रमीचे मातंग समाजाचे आणि 23 डिसेंबर 2023 रोजी त्यांनी देवरोडच्या पुण्यभूमीमध्ये, धम्मभूमीमध्ये बौद्ध धम्माचा स्वीकार केलेला आहे.
साळवे 23
पत्नीसह त्यांनी हा स्वीकार केलेला आहे बौद्ध धम्माचा. आणि आण्णाभाऊ साठे यांच्याबद्दल आणि बौद्ध धम्माबद्दल ते त्यांच्याशिवाय कोणी इतकं चांगलं सांगू शकणार नाही, कारण त्यांनी नुकताच धम्म स्वीकारून जवळपास 7-8 महिने झालेले आहेत, 7 महिने झालेले, 8 महिने झालेले आहेत. आणि तो धम्म स्वीकारत असताना त्यांनी तो धर्म एका रात्रीत स्वीकारला नाही, त्याचा सखोल अभ्यास करून का तो धर्म स्वीकारायचा आणि का मातंग धर्म सोडून द्यायचा आणि हा धर्म का स्वीकारायचा हे त्यांनी एका रात्रीत ठरवलं नाही, तर त्याचं खूप आधीपासून चिंतन असणार आहे. आणि आपण तेच जाणून घेणार आहोत आण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्ताने की त्यांनी बौद्ध धर्म का स्वीकारला आणि आण्णाभाऊ साठेबद्दल ते कशा प्रकारे अभिवादन करतात, काय सांगाल तुम्ही?
जय भीम, जय संविधान. आण्णाभाऊ साठे हे मातंग समाजाचे आणि 1.5 दिवसाच्या शाळेतले, म्हणजे 1.5 दिवस त्यांनी शाळा शिकली.
अण्णाभाऊंना
माझ्याकडे बघा.
शाळेच्या बाहेर बसवलं. पहिल्या दिवशी अशा ठिकाणी बसवलं की जिथे जे शिक्षक शिकवत होते फळ्यावर तो फळा दिसत नव्हता. तर अण्णाभाऊ घरी गेले आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा शाळेत आले. त्यावेळेस त्यांना गुरुजींनी एक गणित विचारलं जे काल शिकवलं होतं, तर त्याचं उत्तर त्यांना देता आलं नाही, कारण का त्यांना ते दिसत नव्हतं, काही कळत नव्हतं. मग त्या मास्तरनी म्हणजे ब्राह्मण मास्तरांनी अण्णाभाऊंना चांगलं मार दिला, चोप दिला. अण्णाभाऊंना राग आला का की विनाकारण न केलेल्या गुन्ह्याची मला शिक्षा मिळाली, म्हणून अण्णाभाऊ साठे अण्णाभाऊ डायरेक्ट तिथून शाळा सोडून घरी गेले आणि मास्तरांच्या रस्त्यावर लपून बसले की जिथून कुठून मास्तर येतील आणि मी, कारण तो रागच तेवढा होता की मला विनाकारण का मारलं, मला तुम्ही शिकवायचं होतं, जर नसतं आलं तर मला मारायचं होतं. आणि मग त्यांनी दोन दगड घेतले आणि त्या रस्त्यावर लपून बसले. आणि शाळा सुटल्यानंतर मास्तर आले आणि रागाच्या भरामध्ये अण्णाभाऊंनी मास्तरला दोन दगड चांगले मारले, कारण ते रक्तच तसं होतं की अन्याय सहन करणार नाही. आणि त्यांनी तिथून पुढे शाळा सोडली आणि दुष्काळामुळे ते मुंबईला गेले कुटुंबासह. दोन भाऊ होते, वडील होते, आई होते आणि मुंबईला गेले. आणि तिथं मग अनेक प्रकारचं त्यांनी हलक्या दर्जाची कामं केले, कारण शिक्षण नव्हतं. बूट पॉलिश करणे, चौकीदारी करणे, हॉटेलमध्ये कपबशा धुणे किंवा नंतरच्या काळामध्ये मग पोस्टर चिटकवणे, चित्रपटांचे पोस्टर चिटकवणे भिंतीवर. आणि शिक्षणाची आवड ही पहिल्यापासूनच अण्णाभाऊंच्या नसानसात भरलेली होती, म्हणून त्यांनी ठरवलं की मला शिकायचंय. म्हणून त्यांनी मग त्यांना तिथे त्यांचे एक दोन मित्र भेटले. त्या दोन मित्रांच्या, ते मित्र शिकलेले होते, त्या मित्रांच्या साहाय्याने पोस्टर चिटकवण्याच्या आणि त्याच्यातून ते लिखण वाचन शिकले. कारण त्या शिक्षणाची आवड असल्या कारणानं त्यांना कुणी अडवू शकत नव्हतं, त्यांचं अज्ञानसुद्धा नव्हतं. शिकल्यानंतर मग ज्यावेळेस अण्णा याला गेले मुंबईला, त्यावेळेस अवघ्या 14 वर्षाचे होते. नंतर असे कामं करता करता 2-4 वर्ष निघून गेले आणि अण्णा 18 वर्षाचे झाल्यानंतर त्यांच्या वडिलांचं निधन झालं.
कुटुंबाची संपूर्ण जबाबदारी अण्णांवर आली. मग अण्णांनी मुंबई सोडली आणि पुन्हा गावाकडे आले. गावाकडे आले, लग्न केलं, 2 मुलं झाले. परंतु खेडेगावामध्ये कामधंदा नसल्याने पैशाची अडचण चणचण नेहमी भासत होती. म्हणून ते पुन्हा परिवाराला वाटेगावला ठेवून ते मुंबईला गेले. आणि मुंबईला गेल्यानंतर लिखण वाचन येतच होतं, मग त्यांनी लिखाण चालू केलं. लिखाण चालू केल्यामुळे त्यांनी 35 कादंबऱ्या, 13 अण्णाभाऊंनी लिखाणाला सुरुवात केल्यानंतर त्यांनी 35 कादंबऱ्या, 13 लोकनाट्य, अण्णाभाऊंनी 13 कादंबऱ्या, 35 कादंबऱ्या, अण्णाभाऊंनी 35 कादंबऱ्या, 13 लोकनाट्य, 13 कथा, 15 पोवाडे, 6 नाटकं आणि 7 चित्रपट याचं लिखाण केलं. अण्णाभाऊंच्या या लिखाणाचा 7 भाषांमध्ये अनुवाद केला गेला. अण्णाभाऊंचं हे जे लिखाण होतं अतिशय प्रभावशाली होतं, अतिशय निडरपणे ते लिहित होते. त्याच्यानंतर त्यांनी स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये आणि त्या स्वातंत्र्य चळवळीचा लोकांना प्रबोधन करण्यासाठी त्यांना चित्रपटांची आवड निर्माण झाली, तमाशाची आवड निर्माण झाली, लोककलेची आवड निर्माण झाली, नाट्यकलेची आवड निर्माण झाली आणि त्यांनी लोक प्रबोधन करण्यासाठी आणि लोकांच्या पर्यंत पोहोचण्यासाठी, समाजापर्यंत पोहोचण्यासाठी, समाजाच्या जे गरीब लोक जे त्यांच्या व्यथा मांडण्यासाठी लाल बावटा नावाचं कलापथक निर्माण केलं आणि त्या लाल बावटा कलापथकाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स्वातंत्र्याच्या चळवळीचं संपूर्ण लोकांना प्रबोधन केलं. त्यानंतर मग त्यांनी
मैदानावर मोर्चा काढला.
त्यानंतर त्यांनी 15 ऑगस्ट 1947 साली आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळालं आणि स्वातंत्र्य मिळाल्यानंतर त्या स्वातंत्र्याच्या चहापानाची पार्टी झाली.
दुसऱ्या दिवशी स्वातंत्र्याच्या दुसऱ्या दिवशी.
हा स्वतः चहापानाची पार्टी झाली आणि त्या पार्टीमध्ये किंवा त्या कार्यक्रमामध्ये अण्णाभाऊंना एक हलक्या दर्जाचा चहाचा कप देण्यात आला. या गोष्टीचा अण्णाभाऊंना म्हणजे राग आला की देश स्वतंत्र झाला परंतु ही जातीय व्यवस्था आहे, वर्ण व्यवस्था ही गेली नाही. म्हणून अण्णाभाऊंनी दुसऱ्या दिवशी म्हणजे 16 ऑगस्ट 1947ला दुसऱ्या दिवशी 20,000 लोकांचा एक मोर्चा संसद भवनावर काढला आणि तिथं ठणकावून सांगितलं. 16 ऑगस्ट 1947 साली त्यांनी 20,000 लोकांचा मोर्चा मुंबईला काढला. त्या मोर्चामध्ये त्यांनी ठणकावून सांगितलं, ये आज़ादी झूठी है क्योंकि देश की जनता भूखी है. याचा अर्थ असा झाला की आझादी मिळून काही फायदा झाला नाही, तो फायदा झाला फक्त वरिष्ठ लोकांना, सवर्ण लोकांना किंवा श्रीमंत लोकांना, शिक्षलेल्या लोकांना, परंतु याचा फायदा क्षुद्रांना किंवा अतिक्षुद्रांना किंवा गरीब जनतेला अजिबात झाला नाही. म्हणून अण्णाभाऊ साठे हे या आझादीवर खुश नव्हते. त्यानंतर त्यांनी ह्या कलाबावटा या नाट्यपथकाच्या माध्यमातून अनेक ठिकाणी महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन हेच कार्य केलं की जेणेकरून लोकांना प्रबोधन केले. आणि ह्या गोष्टीचा राग सका पाटील आणि त्यांचं नाव काय सांगितलं होतं? मोरारजी देसाई आणि सका पाटील यांनी मुंबई गुजरातला जोडण्यासाठी खूप प्रयत्न केले. अतोनात प्रयत्नातून मुंबई ही गुजरातला जोडलीच गेली पाहिजे असं त्यांचं मत होतं. परंतु अण्णाभाऊ साठेंनी ह्या गोष्टीला कडाडून विरोध केला. मुंबई ही मराठी माणसाची आहे, मुंबई ही आमचीच आहे असे अण्णाभाऊ साठेंनी ठणकावून सांगितलं. आणि हे सांगण्यासाठी त्यांनी लाल बावटा कलापथक जे त्यांनी काढलेलं होतं त्याच्या माध्यमातून अनेक गावागावात जाऊन समाजाचं प्रबोधन केलं. समाज जागा झाला. संपूर्ण मराठा वर्ग आणि अतिक्षुद्र क्षुद्र हे एकत्र आले आणि त्यांनी मुंबई ही महाराष्ट्राला जोडूनच घेतली. आणि ह्या गोष्टी मोरारजी देसाई आणि सका पाटील यांनी ह्या गोष्टीचा राग आला आणि यांनी कलाबावटा हे पथक याच्यावर बंदी आणली. मग अण्णाभाऊ साठेंनी लोकनाट्य सुरू केलं आणि लोकनाट्याच्या माध्यमातून समाजाला प्रबोधन करण्याचं काम चालू केलं. शेवटी मोरारजी देसाईंनी त्यांच्यावर वॉरंट काढलं आणि 1.5 महिना त्यांना जेलमध्ये ठेवलं. अण्णाभाऊ साठे 1.5 महिना जेलमध्ये राहिले होते. त्यानंतर त्यांनी अनेक पोवाडे केले. त्यापैकी शिवाजी महाराजांचा पोवाडा त्यांचा अतिशय दर्जेदार स्वरूपाचा होता आणि ऐकण्याच्या याचा होता. त्यांनी शिवाजी महाराजांच्या पोवाडा, महात्मा फुलेंचा पोवाडा, स्टॅलिनचा पोवाडा असे अनेक पोवाडे लिहिले होते. आणि हाच पोवाडा गाण्यासाठी ते रशियाला विमानाने गेले. म्हणजे साधे ज्यावेळेस मुंबईला वाटेगावरून अनवाणी पाहिले आलेले अण्णा मुंबईवरून दिल्ली आणि दिल्लीवरून रशिया विमानाने प्रवास केला आणि तेथे जाऊन लेनिन चौकामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रशियन लोक जमा होते, गोळा झालेले होते. त्या ठिकाणी त्यांनी स्टेजवरून शिवाजी महाराजांचा पोवाडा अतिशय उत्कृष्ट पद्धतीने गायला. त्यावेळेस अण्णाभाऊ हे मराठीमध्ये बोलत होते, गात होते आणि दुसरा माणूस मराठी भाषेचं रूपांतर इंग्लिशमध्ये करून ट्रान्सलेट करून तेथील रशियन लोकांना सांगत होते. ते रशियन लोकांवर एवढा प्रभाव पडला त्या पोवाड्याचा की तेथील राष्ट्राध्यक्ष रशियाचे ते स्टेजवर आले आणि त्यांनी स्टेजवर येऊन अण्णाभाऊंना आलिंगन दिलं आणि त्यांच्या पाठीहून हात फिरवला. आणि अण्णाभाऊ साठेचा फोटो रशियनच्या संसद भवनामध्ये आजही आहे. म्हणजे एवढा एक सामान्य माणूस भारतातला रशियामध्ये त्यांचा फोटो असणं ही आपल्यासाठी एक मानाची गोष्ट आहे. अण्णाभाऊ साठे भारतात आले. त्यानंतर मग भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू हे ज्यावेळेस रशियाला गेले त्यावेळेस तेथील जे नेते मंडळी होते, जे अधिकारी होते, ते शिवाजी महाराजांबद्दल पंडित नेहरूंना विचारत होते. तर पंडित नेहरूंना त्याचं आश्चर्य वाटलं की ह्या लोकांना शिवाजी महाराज कसं काय माहिती. मग त्यांनी त्या लोकांना विचारलं की तुम्हाला शिवाजी महाराजांबद्दल कसे काय माहिती आहे? तर त्यांनी सांगितले की आण्णाभाऊ साठे हे शाहीर रशियामध्ये आले होते आणि त्यांनी आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पोवाडा आहे अतिशय सुंदर असा आम्हाला गाऊन दाखवला आणि त्यामुळं आम्हाला शिवाजी महाराजांचं महत्त्व पटलेलं आहे. मग ह्या गोष्टीचं आश्चर्य पंडित नेहरूंना वाटलं आणि त्या पंडित नेहरूंनी रशियातून त्या काळचे मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांना फोन केला आणि यशवंतराव चव्हाणांना विचारलं की आण्णाभाऊ साठे कोण आहे मुंबईमध्ये, त्याची चौकशी करून त्यांना दिल्लीला माझ्याशी भेटीला बोलवा. मग तसा यशवंतरावांनी फोन केला अण्णांना, पण अण्णा हे मार्क्सवादी विचारांचे होते. त्यांनी पंडित नेहरूंच्या भेटीला जाण्याला नकार दिला. त्यांनी सांगितलं जर पंडित नेहरूंना जर मला भेटायचं असेल तर मुंबईला येऊ द्या, मी दिल्लीला जाणार नाही. ह्याच्यामधून अण्णांचा कणखरपणा आपल्याला दिसतो. त्यानंतर अण्णांनी 1958 साली बाबासाहेबांचे विचारातून, बाबासाहेबांना वाचल्यानंतर, बाबासाहेबांचे पुस्तक वाचल्यानंतर 1958 साली असं उद्गार काढले की जग बदल घालून घावं, सांगून गेले मज भीमराव, गुलामगिरीच्या या चिखलात का ऋतून बसला ऐरावत. म्हणजे अशा स्वरूपाचे जो विचार होता तो बाबासाहेबांना गुरु मानून हा विचार त्यांनी बोलून दाखवला आणि ह्या विचाराने त्यांनी पुढं वाटचाल केली. मार्क्सवादी पक्ष सोडला आणि बाबासाहेबांच्या विचाराने त्यांचं लिखाण पुढं चालू झालं आणि ह्याच पद्धतीने त्यांनी समाजाला प्रबोधन केलं की बाबासाहेबांचे जे विचार आहेत समानतेचे, बंधुतेचे, न्यायाचे, हेच विचार श्रेष्ठ विचार आहेत. म्हणून त्यांनी अनेक ठिकाणी लोकनाट्याच्या स्वरूपामध्ये किंवा तमाशाच्या स्वरूपामध्ये हे लोकांपर्यंत हे विचार बाबासाहेबांचे अण्णांनी मांडले. मुंबईमध्ये असताना अण्णांनी जे अंधश्रद्धा होती पूर्वी, की लोक म्हणत होते की पृथ्वी ही शेषनागाच्या डोक्यावर आहे, ही एक अंधश्रद्धा होती. परंतु अण्णांनी ती अंधश्रद्धा खोडून काढली आणि लोकांना ठणकावून सांगितले की पृथ्वी ही शेषनागाच्या डोक्यावर तरलेली नसून कष्टकरी, शेतकरी, कामकरी यांच्या मनगटावर तरलेली आहे.
असं अण्णाभाऊंनी ठणकावून सांगितलं आणि त्यांचे विचार जे विचारवंत होते त्यांना ते पटले होते. हिंदू धर्म हा जुन्या रूढी परंपरेने चालत येणारा धर्म आहे किंवा अंधश्रद्धेच्या मार्गावर चालणारा धर्म आहे. विश्वास ठेवा, आम्ही म्हणतो तेच खरं, जे कथा कादंबऱ्या वेद आहेत त्याच खऱ्या, असे जे विचार हिंदू धर्मामध्ये आहेत किंवा ब्रह्म जाणिले ज्याने तो ब्राह्मण, असे जे ब्राह्मणांचं एक वाक्य आहे की यांनी ब्रह्म जाणलं आहे, म्हणजे हेच ब्राह्मण हे ब्रह्म आहेत आणि या ब्राह्मणांनी किंवा ब्रह्माने यांना वेद किंवा हे जे कथा पुराण हे जे दिलेले आहे हे आम्हाला ब्रह्मांनी दिलेलं आहे, ब्रह्मदेवाने दिलेलं आहे असं यांचं मत आहे. तर हे मत हे साफ चुकीचं आहे, कारण यामधून फक्त आम्ही सांगतो म्हणून ऐका, तुम्ही विचार करू नका, विश्वास ठेवा, फक्त ह्याच गोष्टी यामधून घडतात. परंतु हे साफ चुकीचं आहे आणि अण्णाभाऊंनी ह्या गोष्टी नाकारल्या. त्यांनी माणूस हा एकच असा प्राणी आहे की जो बुद्धिवान आहे आणि त्याच्या बुद्धीच्या जोरावर तो अनेक अंधश्रद्धा नाकारू शकतो. म्हणून अण्णाभाऊ साठेंनी समाजामध्ये अंधश्रद्धा बाळगू नका आणि शूद्र अशूद्र शूत अछूत हे मानू नका असं अण्णाभाऊंनी सांगितलं. आणि हेच विचार बाबासाहेब आंबेडकरांचे आणि गौतम बुद्धांचे आहेत की जेणेकरून समाजामध्ये समानता, न्याय किंवा स्वतंत्रता हे जे किंवा पंचशील हे जे तत्व आहेत या तत्वाप्रमाणे वागा असे बाबासाहेबांनी सांगितले, तसेच बुद्धांनी सांगितले होते. तसंच अण्णाभाऊंचाही हाच विचार आहे. त्याचं कारण असं की अंधश्रद्धा सोडा आणि समानतेची मार्गाने चला, ते अण्णाभाऊ सांगत होते. आज जर अण्णाभाऊ जिवंत असते तर माझ्यासारख्या सामान्य माणसाच्या विचारामध्ये, डोक्यामध्ये जे बौद्ध धर्माची शिकवण घर करून बसलेली आहे किंवा जो सनातनी हिंदू धर्म आहे त्याची जी चीड किंवा ज्यांची जी शिकवणीचा राग माझ्यासारख्या सामान्य माणसाच्या डोक्यामध्ये आहे तोच राग अण्णाभाऊंच्या डोक्यामध्ये असता. आणि मी जसा बौद्ध धर्म स्वीकारला तसाच बौद्ध धर्म अण्णांनी सुद्धा आज जर अण्णा जिवंत असते तर स्वीकारला असता.
अशा या सखोल ज्ञान असणाऱ्या अण्णाभाऊ साठ्यांना त्यांच्या 104व्या जयंतीनिमित्त आज मी त्यांना कोटी कोटी अभिवादन करतो. जय लहुजी, जय भीम, नमो बुद्धाय.